मला भेटायला आले, कारण की परवा दिवशी मी मुंबईवरून आलो आणि मला राधानगरीतनं काही लोकांचे फोन आले आणि दुपारी तुम्हाला भेटू. आणि तो भेटताना ते 5-6 लोक भेटायला येणार होते, ते येताना 50, 60, 70 लोक अचानक भेटायला आले. आणि त्यांनी हिंदुराव चोंगले असतील, एडी साहेब असतील, ही प्रमुख मंडळी आली आणि त्यांनी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून उद्याच्या भविष्यकाळात राधानगरीमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी आणि तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही काँग्रेसमध्ये राहणार आहे ही ग्वाही देण्याचं काम केलं. आणि मग तिथंच सगळे म्हणले फोटो काढा आणि मग ते फोटो व्हायरल झाल्यावर मला वाटतं काल जेवढे जेवढे मला सकाळी तुमचे सगळे सचिन वगैरे सगळे भेटायला म्हणजे आम्ही पण साहेब उद्या तुमची भेट घेणार आहे. मी म्हणलं मी आज पुण्याला जाणार आहे आणि बुधवारी मुंबईत येतोय, बुधवारी आपण भेटूया. मग हे ऐकायलाच तयार नाही, सगळे म्हणले नाही नाही साहेब उद्याची वेळ तुम्ही द्या, काही करून उद्याच आम्हाला तुम्ही वेळ दिले पाहिजे, आम्ही 3 जिल्हा परिषद मतदारसंघातले लोक येतो. आणि म्हणून मग अचानकपणे मी म्हणलं उद्या 3 ते 5 वाजेपर्यंत 1-2 तास इथं भेटून मग मी पुण्याला जातो म्हणलं. आणि म्हणून सगळे आपण आज इथं आलात त्याबद्दल मनापासून जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आपले धन्यवाद देतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काँग्रेसचा दबदबा हा नेहमीच राहिलेला आहे, हा अनेक लोकांना माहीत आहे. अगदी बोंद्रेदादांच्या काळापासून असू दे किंवा पूर्वीच्या काळापासून असू दे, सातत्यानं काँग्रेसच्या विचारधारेचा जिल्हा म्हणून हा जिल्हा कायमपणे या महाराष्ट्रामध्ये ओळखला जायचा. छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा जिल्हा, पुरोगामी जिल्हा, महाराष्ट्रात काय घडतंय, देशात काय घडतंय याच्यापेक्षा कोल्हापूरनं नेहमी आपली वेगळी इमेज किंवा एक वेगळा पायंडा आपला नेहमी कोल्हापूरकरांनी ठेवलेला आहे. आणि विशेष करून आपण बघतो आज देखील या जिल्ह्यामध्ये मी चंदगडपासून शिरोळपर्यंत फिरतोय. आता सुद्धा सयाजी हॉटेलला सकाळी एका मेडिकल कॉलेजचा, मागावच्या मेडिकल कॉलेजचा कॉन्व्होकेशन समारंभ होता आणि तिथं एक मुलगा आला, त्या तिथं त्याची बहीण किंवा कोणतरी विद्यार्थिनी असेल, माझ्या पाया पडला आणि मला म्हणला, साहेब आजोबापासून आम्ही काँग्रेसमध्ये आहे म्हणला. मी म्हटलं सोलापूरचा का सातारचा मुलगा होता. तर मी हे उदाहरण देण्यामागचं कारण काय, तर या कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पिढ्याने पिढ्या काँग्रेसच्या विचाराबरोबर राहणारी माणसं या जिल्ह्यामध्ये आपण बघितली. त्याला कारण काय, कारण की या जिल्ह्याच्या समृद्धीमध्ये, या महाराष्ट्राच्या समृद्धीमध्ये मग शेतीच्या माध्यमातून असू दे, दुधाच्या माध्यमातून असू दे, शेतकऱ्याला सहकारी संस्थेच्या माध्यमातून ज्या व्यवस्था या देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण झाल्या त्या सगळ्या व्यवस्था काँग्रेसच्या माध्यमातून निर्माण झाल्या. ज्या काही अनुदान आहेत, जी काही योजना आहेत, त्या सगळ्या योजना काँग्रेसच्या माध्यमातून गरीबाला, सामान्य माणसाला देण्याचं काँग्रेस पक्षानं धोरण स्वीकारलं. म्हणून इतके वर्ष लोकांनी काँग्रेसला स्वीकारलं आणि आज सुद्धा म्हणजे देशात काही वातावरण असलं तरी काँग्रेसला मानणारा वर्ग हा देशामध्ये कुठेही कमी झालेला नाही, हे आपल्याला मुद्दामून या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून काँग्रेस हा पक्ष ही एक विचारधारा आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून ही विचारधारा चालत आलेली आहे. देशामध्ये सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारी विचारधारा आहे. जे सत्य आहे ते सत्य लोकांच्या समोर मांडण्याचं काम काँग्रेस पक्षानं सातत्यानं आजपर्यंत त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजपर्यंत अनेक चढ उतार काँग्रेस पक्षानं पाहिले. म्हणजे 40 खासदार असणारा पक्ष 2024 ला 100 पर्यंत या ठिकाणी आघाडी घेतो. अगदी केंद्रातली सत्ता 24 खासदार आले असते तरी केंद्रातली सत्ता इकडे तिकडे झाली असते. फक्त 24 खासदार कमी पडले. 24 खासदार जर आले असते तरी केंद्रातली सत्ताचा उलथापालथ त्या ठिकाणी झाला असता. हे वास्तव या देशामध्ये. राहुल गांधींसारखं नेतृत्व 4000 किलोमीटर हे देशामध्ये चालणं, आम्ही आता पदयात्रा कुठं काढायची म्हणली तर 10 वेळा आपल्याला विचार करायला लागतो, कोण चालणार, किती चालणार. परंतु राहुल गांधी 4000 किलोमीटर या देशामध्ये त्या ठिकाणी कन्याकुमारी टू काश्मीर चालले. का चालले? त्यांना त्रास होत नसेल का? त्यांना अडचणी येत नाहीत का? त्यांनाही अनेक त्रास होत आहेत. दररोज त्यांना सुद्धा कटकटी त्यांच्या पाठीमागे आहेत. ईडीनं दिवसभर त्यांना बोलवून रात्री 12 वाजता घरला जावं म्हणून सांगितलं. म्हणजे त्रास हा सगळ्या पातळीवर त्या सत्तेच्या माध्यमातून होताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. परंतु आज आम्ही जे काही देशातले राज्यातले कार्यकर्ते संघर्ष करण्याच्या भूमिकेत आहोत ते एकाच भूमिकेत आहोत. आम्हाला आमच्या समोर राहुल गांधी दिसतात की जे संघर्षाची मशाल कुठं खाली ठेवलेली नाही, कायमपणे हातात घेऊन काम करणारे या ठिकाणी नेतृत्व. आणि म्हणून या आता सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी असते. आणि आज मी तातडीने वेळ देण्याचं कारणच एवढं होतं की मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आहे. शेवटी पक्ष वाढला पाहिजे, पक्ष टिकला पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. उद्याच्या काळामध्ये या जिल्ह्यामधल्या अनेक निवडणुका येणार आहेत, त्या निवडणुका ताकदीनं मला लढवाव्या लागतील. त्या सगळ्या ठिकाणी तुमची मदत मला आवश्यक असणार आहे, म्हणून मला 2 पावलं पुढे जावंच लागेल. 4 पावलं काही लोकांना मी फोन सुद्धा केले की आपण असा निर्णय त्या ठिकाणी घेऊ नका. हे मला जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून मला करावंच लागेल. जात असणाऱ्या माणसाला जाऊ नको हे मला सांगावंच लागेल, थांबवावं लागेल, मेळावे घ्यायला लागतील. कारण शेवटी पार्टी जिवंत राहिली तर लोकांना जीवदान मी उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी देऊ शकणार. आज काय हा मेळावा मी बोलवलेला नाही, तुम्ही शिष्टमंडळ घेऊन भेटायला येतो म्हणून सांगितल्यामुळे मी वेळ या 3 जिल्हा परिषद, आता बाकीच्या जिल्हा परिषद मधनं मला फोन यायला लागले, साहेब आज आम्हाला मिळणार म्हणून मी काय मेळावा बोलवलाय म्हटलं, त्यांचं ती भेटायला येणार आहे म्हणून मी वेळ आज दिलेला आहे. एवढ्या संख्येने येणार आहेत मला काही माहित नव्हतं. म्हणलं सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहे. आणि म्हणून आता बाकीच्या जिल्हा परिषद मधले देखील लोक, शेवटी मी म्हटलं पहिला जो मुद्दा मांडला, काँग्रेसची पक्की बैठक या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सामान्य माणसांमध्ये अजून सुद्धा त्या ठिकाणी कायमपणे आहे, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. प्रचंड लोकांना काँग्रेसबद्दल आपुलकी आहे. ठीक आहे, आज स्वर्गीय बोंद्रे दादा असतील, स्वर्गीय PN साहेब असतील, PN साहेब त्यांनी तर हयातभर म्हणजे काँग्रेस सोडून कधी त्यांनी दुसरा कुठला विचार कधीही या ठिकाणी केला म्हणजे त्या माणसाचं धन्यवाद मानावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये 99 साली ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे दोन गट झाले त्यावेळी PN साहेबांच्यावर कोण होतं, प्रमुख नेते कोण नव्हते. खानविलकर साहेब गेले, बाबा कुपेकर गेले, मुश्रीफ साहेब गेले, जिल्ह्यातली सगळी काँग्रेसमधली टीम ही त्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये गेली. मला वाटतं PN साहेब एकटेच काँग्रेसची धुरा सांभाळायचं काम त्या नेतृत्वाने केलं. 20 वर्ष काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद सांभाळून आम्हा सगळ्या मंडळींना पुढे आणण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रामुख्याने या ठिकाणी केलं. आणि मग त्यांचं योगदान या जिल्ह्यातलं काँग्रेस म्हणून योगदान हे कोणी काँग्रेसचा कार्यकर्ता कधीही विसरू शकत नाही, असं योगदान PN पाटलांचं हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि मग कदाचित ते हयात असते तर हा निर्णय सुद्धा कदाचित झाला नसता, हे सगळे मान डोलवतात एक मिनिटात. म्हणजे सगळ्यांना त्यांच्याबद्दल एवढी 100% खात्री आहे की एक माणूस थांबला नाही, ताबडतोब मान हलवली, ते हयात असते तर निर्णय झाला नसता, हे सगळ्यांना पटतं. कारण की त्या माणसानं आयुष्यभर काँग्रेससाठी या ठिकाणी काम केलं. आज राजीव गांधींच्या निमित्तानं कार्यक्रम घेणं असू दे, राजीवजींचा पुतळा करताना सोनियाजींना निमंत्रण द्यायला आम्ही दिल्लीला गेलो होतो, त्यावेळी सुद्धा त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला त्यांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय सोनियाजी कार्यक्रमाला त्या ठिकाणी आल्या होत्या. आणि काँग्रेस म्हणून त्यांचं योगदान हे प्रचंड या जिल्ह्यामध्ये हे मला मान्यच करावं लागेल. परंतु आता बदलत्या परिस्थितीमध्ये Rahul Patil असतील, राजेश पाटील असतील, यांनी एक वेगळा निर्णय घेतलाय असं मला ते 4 दिवसापूर्वी भेटले, त्यावेळी म्हणले अजून काही निर्णय झालेला नाही असं मला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मी अनेक कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलं की अजून काही निर्णय झालेला नाही, परंतु पेपरमध्ये बातम्या आणि ह्या सगळ्यानंतर सगळे बरंच पुढं गेलंय असं वातावरण वाटायला लागलं आणि म्हणून राधानगरीवाले भेटले आणि तुम्ही भेटण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की काँग्रेस म्हणून आपण घट्ट राहूया. काँग्रेसची ताकद या करवीर तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी आहे.
इतिहास आहे या करवीर तालुक्याला काँग्रेसचा, तो इतिहास आपला मोठा आहे. आणि म्हणून उद्याच्या भविष्यकाळाच्या राजकारणामध्ये करवीर तालुका असू दे किंवा कोल्हापूर जिल्ह्यातला प्रत्येक तालुका असू दे, या तालुक्यामध्ये काँग्रेसला बळकटी कशी देता येईल, काँग्रेस कशी वाढेल, हा माझा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी असणार. आता तुमच्यासाठी मी काय केलं, तुमचे माझे ऋणानुबंध काय हे मी काही सांगत बसणार नाही. तुम्ही नसतं तर आलाच नसता, म्हणजे हाय म्हणूनच आलायचा, म्हणजे माझ्याबद्दल आपुलकी आहे, काँग्रेसबद्दल प्रेम आहे म्हणूनच तुम्ही इथं आलायचं, नाही तर तुम्ही काय आला नसता. त्यामुळे मी त्याचा वापर काय करणार नाही. मी तुमच्यासाठी काय केलं, तुम्ही माझ्यासाठी काय केलं हे मी काय सांगणार नाही, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत गेल्या 20 वर्षामध्ये. आणि म्हणून आता पुढची दिशा ही आपल्याला ठरवणं गरजेचं आहे. या तिन्ही जिल्हा परिषद, आता बाकीच्या मतदारसंघातले लोक आता बुधवारी मला भेटायला, तर तुमचे झाल्यामुळे आता सगळ्यांचे फोन मला सकाळपासून आहे की आम्ही भेटायला येणार आहे. ठीक आहे, मी म्हणतोय जेवढी ताकद असेल तेवढी ताकद काँग्रेस पार्टी म्हणून मला लढवावीच लागेल. उद्याच्या जिल्हा परिषद असू देत, उद्याच्या पंचायत समिती असू देत, उद्याच्या या जिल्ह्यातल्या नगरपालिकेच्या निवडणुका असू देत, मग चंदगड असू दे, आजरा असू दे, गडहिंग्लज असू दे, मुरगुड असू दे किंवा जयसिंगपूर असू दे, कुरुंदवाड असू दे, नगरपालिका या निवडणुका काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला लढवायच लागतील. आणि मग ताकदीनं आपण काँग्रेस म्हणून राहण्याची भूमिका घेऊ. आज महायुतीचं सरकार या राज्यामध्ये कुणाला लाभ मिळतोय माहित नाही. आज शेतकरी अडचणीत आहे, सामान्य माणसं अडचणीत आहेत, लाडक्या बहिणींना इलेक्शन पुरतं आता भाऊबीजेला 3 महिन्याचं मिळणार येणार आहे मला वाटतं. तर हे फसवायचे धंदे आता चालू आहेत. एका बाजूला कॉन्ट्रॅक्टरांची 1 लाख कोटीची बिलं पेंडिंग आहे. आता मी परवा इथं शहर काँग्रेसचा मेळावा झाला, त्यावेळी सगळ्या पोरांनी सांगितलंय, बाबा सरकारचं काम कुठलं घेऊ नका, 3-4 वर्ष बिलं मिळणार नाही. कुणाला मिळालं तरी 2-3 वर्ष बिलं मिळतील का, अशी अवस्था सरकारची आता राहिलेली नाही. आणि म्हणून या सरकारच्या विरोधात प्रचंड मुद्दे आहेत. महागाई एका बाजूला वाढलेली आहे. आता आपण थोडं व्हॉट्सअपवर बघतो, अमेरिकेनं 25% टॅक्स आता भारतातल्या येणाऱ्या वस्तूवर लावलेला आहे. आता त्याचा परिणाम आपल्यावर होणार आहे, आपल्या वस्त्रनगरीवर त्याचा परिणाम होणार आहे, MIDC वर त्याचा परिणाम आपल्या प्रामुख्याने होणार आहे. आता ते काय म्हणायला लागले, आम्ही टॅक्स कमी करतो कारण की धोरण चुकलेलं आहे, ते काही गोष्टी आमच्याकडे देणार आहेत. काय देणार आहेत तर सोयाबीन देणार आहे. आता सोयाबीनला भाव आता 4042 आहे, ते MSP सोयाबीनला मिळत नाही. तिकडनं परत आलं तर अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं काम या ठिकाणी येणार आहे. म्हणजे त्यांचं गहू असेल, इतर या कडधान्य असतील, ही त्यांनी भारतानं घ्यावी या पद्धतीचं आहे. म्हणजे उद्या वर्षभराच्या काळामध्ये शेतीवर आता बंद आहे, शेतीतल्या गोष्टी इकडं आणण्यासाठी आता टॅक्स भरपूर आहे, त्यामुळे अमेरिकेतल्या गोष्टी इथं येणं शक्य होत नाही. ते कमी झालं तर आपला सुपडा साफ व्हायला वेळ या ठिकाणी लागणार. अशी अवस्था आता देशाची या ठिकाणी झाली आणि मग प्रचंड वाईट परिस्थितीला पुढच्या काळामध्ये सामोरं जावं लागणार आहे. आणि यात संघर्ष करायचा असेल तर फक्त काँग्रेसच करू शकतं हे मला मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि त्या संघर्षाची तयारी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आजपासून कामाला लागलं पाहिजे. सरकारची चुकीची धोरणं आहेत, त्या धोरणांच्या विरुद्ध बोललं पाहिजे, लोकांना समजावून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण ताकदीनं या सगळ्या विरुद्ध या ठिकाणी गेलं पाहिजे. मी Rahul Patil, राजेश पाटलांना दोघांनी माझ्याकडे आले त्यावेळी विनंती केली की तुम्ही हा निर्णय कृपा करून घेऊ नका, कारण की त्यात तुमचा फायदा नाही, आजूबाजूच्यांचा कोणाचा फायदा आहे का नाही मला माहित नाही, परंतु तुमचा वैयक्तिक त्यामध्ये फायदा नाही. थोरात साहेबांना त्यांच्याशी बोललेले आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेले आहेत. सगळ्या पातळीवर मी प्रयत्न केलेला आहे की त्यांनी जाऊ नये. PN साहेबांची एक मोठी ताकद, 40-50 वर्ष त्या माणसानं गड हा अभेद ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं, त्यांनाही बऱ्याचदा अडचणीला या ठिकाणी सामोरं जावं लागलं, परंतु त्यांनी कधी काँग्रेसची विचारधारा सोडायचा निर्णय घेतला नाही. आणि म्हणून अजून देखील माझी या दोघा भावांना विनंती असणार आहे जाहीररित्या की आपण असा कुठलाही निर्णय घेऊ नये. पुन्हा काँग्रेसच्या प्रवाहामध्ये सामील झाला तरी हरकत नाही अशी आमची विनंती आहे. परंतु शेवटी निर्णय झाला तर शेवटी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मला काँग्रेस म्हणून या करवीरमध्ये लढाई करावीच लागेल. आणि त्यासाठी जिल्हा परिषद असू दे, लढाई म्हणजे विधानसभेचं बोलत नाही मी, तुम्ही काय वाटत, जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणतोय, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, या सगळ्या अजून बरंच पाणी वाहून जाणार आहे. म्हणजे मतदारसंघाच्या पुनर्रचना 2026 ला होणार आहे, वेगवेगळे विषय उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीवर आज चर्चा करणं संयुक्तिक नाही. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये काम करत असताना एखाद्या जिल्ह्यातल्या विषयामध्ये आत्ताच काही बोलणं माझ्या दृष्टीने संयुक्तिक नाही आहे. आणि म्हणून वेळ बराच आहे या सगळ्या गोष्टीला. आज त्याच्यावर वक्तव्य करण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. उद्या 3-4 वर्ष त्याला लागणार आहे. त्याच्या आधी लोकसभेची निवडणूक आपली होणार आहे. लोकसभेला महिलांचं आरक्षण जे केंद्र शासनानं कायदा आणलेला आहे ते आरक्षण लागू होणार आहे. विधानसभेला महिलांचं आरक्षण या ठिकाणी लागू होणार आहे. आणि म्हणून बरंच पाणी अजून वाहणार आहे. म्हणजे त्यामुळं आता आपल्या पुढचं टार्गेट कुठलं आहे तर उद्याच्या भविष्यकाळात जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करूया. त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल, आपण कशा पद्धतीनं ताकदीनं आपल्याला पुढे जाता येईल हा प्रयत्न प्रामुख्यानं आपण या ठिकाणी करूया. आणि आजपर्यंत तुम्हाला ताकद मदत मी म्हणत नाही सगळी केली, परंतु जेवढी करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि म्हणून उद्याच्या भविष्य काळात देखील माझी इथं आलेल्या लोकांना, प्रत्येक गावातल्या लोकांना विनंती आहे की गावातल्या काँग्रेसच्या विचाराच्या माणसाला आज संध्याकाळी भेटा, उद्या सकाळी भेटा, पुढच्या 8-10 दिवसामध्ये काँग्रेस बरोबर लोक जास्तीत जास्त कसे राहतील हा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून ताकदीने या ठिकाणी करूया. बऱ्याच मला तर एवढे फोन आले, तेवढे व्हॉट्सअप आले, तेवढे मेसेजेस आले, फोन माझा बंदच नाही अशी परिस्थिती आहे की आम्ही आहोत काँग्रेस बरोबर. उघड काही लोकांना येता येत नाही, प्रत्येक जण आपापल्या व्यापात असतो, सगळ्यांना कार्यक्रमाला येणं शक्य नाही. परंतु मगाशी कुणीतरी सांगितलं तसं उद्या गरज पडली तर एखादा करवीर तालुक्याचा मेळावा सुद्धा आपण तिकडचे जिल्हा परिषद मतदारसंघ असे मिळून एकत्र घ्यायला लागला तर आपण घेऊया. कारण की शेवटी माझी जबाबदारी आहे काँग्रेस जिवंत ठेवणं, काँग्रेस वाढवणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे त्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. तुमच्या पाठीशी खंबीरपणे माझी ताकद या ठिकाणी राहील हा विश्वास देतो. आणि आज भेटायला येऊन तुम्ही काँग्रेस बरोबर राहणार अशा पद्धतीची कन्फर्म आहे ना सगळ्यांचं, तुम्ही काँग्रेस बरोबर राहणार ही भूमिका आपण घेतली त्याबद्दल मनापासून आपले सगळ्यांचे आभार मी या निमित्तानं मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.